आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व घरगुती वीज ग्राहकांसाठी सरकारने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील शहरी व ग्रामीण भागातील विजेची समस्या सोडवून त्यांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सोलार पॅनल व इतर यंत्रणा बसविण्यासाठी केंद्र सरकारकडून अनुदान दिले जाणार आहे, म्हणजेच केंद्र सरकारकडून सबसिडी दिली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी 2024 मध्ये सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र व गरजू लोकांना 300 युनिट मोफत म्हणजे फ्रीमध्ये वीज देण्याचा दावा केंद्र सरकारने केलेला आहे. अशातच राज्यातील घरगुती वीज ग्राहकांसाठी भर उन्हाळ्यात एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. वाढत्या वीज दरांमुळे त्रस्त व हैराण झालेल्या नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महावितरण कंपनीने अलीकडेच महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सर्व सुनावण्या झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने वीज दर कपातीचे आदेश जारी केले आहेत. याचा घरगुती वीज वापरकर्त्यांना मोठा फायदा होणार आहे. वीज दर आता 10% स्वस्त होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या निर्णयामुळे राज्यात पुढील 5 वर्ष वीज स्वस्तात मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने 2025-26 या वर्षासाठी वीज दर कपातीचा निर्णय दिला आहे. यामुळे वीज दरात जवळपास 10% कपात झाली आहे. यंदा कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले आहेत. वाढत्या उन्हामुळे विजेचा वापर देखील मोठ्या प्रमाणात होत असून वीज मागणीत वाढ झाली आहे. वीज वापर वाढल्यामुळे लाईट बिल जास्त येत आहे. मात्र आता वीज दर कपात करण्याच्या निर्णयामुळे घरगुती ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. इकडे लक्ष द्या, घरगुती वीज ग्राहकांसाठी येत्या मंगळवार 1 एप्रिल 2025 पासून नवीन वीज दर लागू होतील. नवीन वीज दर प्रति युनिट रुपयांमध्ये पुढील प्रमाणे राहतील. वीज वापर 0 ते 100 युनिट पर्यंत सध्याचा दर 4 रुपये 71 पैसे एवढा आहे, तर नवीन दर 4 रुपये 43 पैसे एवढा राहील. 101 ते 300 युनिट पर्यंत सध्याचा दर 10 रुपये 29 पैसे आहे, तर नवीन वीज दर 9 रुपये 64 पैसे राहील. 301 ते 500 युनिट पर्यंत सध्याचा वीज दर 14 रुपये 55 पैसे एवढा आहे, तर नवीन वीज दर 12 रुपये 83 पैसे एवढा राहील. 500 युनिट व त्यापेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या ग्राहकांना सध्याचा दर 16 रुपये 74 पैसे एवढा आहे, तर नवीन वीज दर 14 रुपये 33 पैसे एवढा राहील. MERC म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाने शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी एक परिपत्रक जारी करून या संदर्भातील माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.